कल्याण डोंबिवली महानगरपालिका कर्मचारी सार्वजनिक माघी गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी यावर्षी 27 गावचे नितीन भगवान देसले यांची निवड करण्यात आली आहे. कर्मचारी संघटनेच्या सर्व सभासदांनी एकमताने हा निर्णय घेतला. अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल महानगरपालिका कर्मचारी मुख्यालयात कर्मचाऱ्यांकडून नितीन देसले यांचं अभिनंदन करण्यात आलं. यावेळी अजय पवार, माजी अध्यक्ष संजयजी श्रीपाद पाटील, लालू पाटील, संतोष बाबडे, रामा भोईर, अश्विन बडबने, गुरुनाथ भंडारी, रामा म्हात्रे आदींसह इतर सभासदांनी शॉल व पुष्पगुच्छ देऊन देसले यांचे अभिनंदन केले. यावेळी दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहाने माघी गणेशोत्सव साजरा करण्यात येईल असे नवनियुक्त अध्यक्ष नितीन देसले यांनी म्हटले आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सन 2025 करता अध्यक्ष म्हणून नितीन देसले यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्याबद्दल त्यांना सर्व सभासदांच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
माझं अध्यक्षपद निवड केल्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि मंडळीचं आभार मानतो आहे. आणि जसं दरवर्षीप्रमाणे उत्सव साजरा होतो, तसंच आम्ही याही वर्षी चांगला उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करू आणि बाकीचं काही गोरगरिबांना काही देण्याचा प्रयत्न करू आम्ही आणि त्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद.